नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, अतिवृष्टीमुळे जी नुकसान तुमचं झालेलं आहे तुमच्या पिकांचं किंवा फळपिकांचं, त्याचा आता जो निधी आहे नुकसान भरपाई आलेला आहे आणि त्याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. बघ, आणि कोणकोणत्या जिल्ह्यात हे नुकसान भरपाईचे पैसे आलेले आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर किती निधी उपलब्ध झालेला आहे, किती निधी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळालेली आहे, किती निधी मिळालेला आहे आणि तुम्हाला जे पीक विमा आहे, अतिवृष्टी म्हणजे नुकसान भरपाई जी आहे ते तुम्हाला कशी काय मिळणार आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तो GR सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. तर मे 2024 या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे आणि माहे जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या व फळपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना रक्कम देण्यासाठी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि रक्कम जी आहे ती किती मिळणार आहे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सोलापूर जिल्ह्यातील माहे मे 2024 या कालावधीतील व अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेतपिकांचे व फळपिकांच्या नुकसानीबाबत संदर्भ क्रमांक 4 येथील 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्याकरिता एकूण रुपये 3740.74 लक्ष इतका निधी मंजूर केला आहे. तर बघा, सोलापूर जिल्ह्यातील जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तथापि विभागीय आयुक्त पुणे कार्यालयाने 11/10/2024 रोजीच्या पत्रान्वये सोलापूर जिल्ह्यात सदर शेतपिकांचे व फळपिकांच्या नुकसानीच्या अहवालात बाधित क्षेत्राची एकूण बेरीज चुकल्यामुळे अनुदान मागणी कमी झाली होती. त्यात सुधारणा करून आता एकूण रुपये 1976.67 हेक्टर आर क्षेत्राकरिता एकूण रुपये 449.6 लक्ष इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा, सोलापूर जिल्ह्यातील एकूण 2748 बाधित शेतकऱ्यांना 1976.67 जे हेक्टर आर बाधित क्षेत्राकरिता 449.6 लक्ष इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि माहे जुलै 2024 या कालावधीतील सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे 18,336 शेतकऱ्यांना 6,413.47 हेक्टर आर बाधित क्षेत्राकरिता 629.58 लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता सांगली जिल्ह्यात जे आहे एकूण जी संख्या आहे लाभार्थ्यांची 18,336 आहे आणि त्यांना सर्वांना नुकसान भरपाईचे पैसे आलेले आहेत. तर बघा, सांगली झाला, त्याचबरोबर सोलापूर झालं. तर आणखीनही माहे जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीतील अहिल्यानगर जिल्ह्यातील बघा किती शेतकऱ्यांना मिळणार आहे इथं बघा नुकसान भरपाई 1551 शेतकऱ्यांना ही बघा अहिल्यानगर जिल्ह्यातील बातमी आहे. अहिल्यानगरमधील जे काही अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहेत, शेतकरी आहेत, ज्यांना की पीक नुकसान झालं अतिवृष्टीमध्ये मुळे, पुरामुळे, तर त्यांना नुकसान भरपाई देण्याकरिता त्यांच्यासाठी बघा 1551 शेतकऱ्यांना 3485.42 हेक्टर आर बाधित क्षेत्रात रुपये 205.51 लक्ष म्हणजेच की 2 कोटी 5 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे. तर बघा, अशा प्रकारे या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना जे पीक नुकसान भरपाई आहे ते मिळालेली आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि मी तुम्हाला तो दाखवून दिलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.